नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत तालुक्यातून गुंडगिरी व दहशतवाद हद्दपार करा, गोपीचंद पडळकर यांचे बारामतीमध्ये ज्याप्रमाणे डिपॉझिट जप्त झाले त्याप्रमाणे जतमध्येही डिपॉझिट जप्त करा, असे आवाहन स्वाभिमानी विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार भूमिपुत्र तम्मनगौडा रविपाटील यांनी माध्यमाशी बोलताना केले. पाहूया.
निवडणूक संदर्भात बोलायचं म्हणलं तर खूप एक जतमध्ये एक अस्थिर वातावरण सगळ्या पार्टीने कर केलेले आहेत. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार गोपीचंद पडळकर हे जत तालुक्यामध्ये एकतरी या ठिकाणी लिंगायत समाजाचे धर्मगुरू असलेले अभिनव रायलिंगेश्वर यांच्या अंग कार्यकर्त्यांना अंगावर सोडले, त्यांना अर्वाच्य शिव्यागाळ करणे आणि दुसरे आपले धनगर समाजाचे ओबीसीचे नेते आदरणीय शंकरराव वगैरे सरांना तेवीस तारखेला तुमचे गेम करू, तुम्हाला घातपात करू असं धमकी दिलेले आहेत फेसबुकवरती कमेंट करून. आणि तिसरं आपले दलित समाजाचे दिनराज वाघमारे म्हणून पत्रकार आहे, तुम्ही अपक्ष उमेदवाराचं तुम्ही काय बातमी देता, तुम्हाला बघून घेऊ असं डायरेक्ट फोन करून धमकी देत आहेत. एक पत्रकार बांधवांना इथं स्वातंत्र्य नाही आहे का? आणि कुठलं साधू संतांना काय स्वातंत्र्य नाही आहे का जत तालुक्यामध्ये? आणि तिसरा विषय, कुठलंही समाजाचे कार्यकर्ते व्यक्ती स्वातंत्र्य आहे, कुणाचा प्रचार करावा नाही करावा. अशा परिस्थितीमध्ये एक जत तालुक्यातील कुठलंही मतदार यादीत नाव नसलेले आणि भारतीय जनता पक्षाचे चुकीचे इथं उमेदवार निवड झाल्याबद्दल मोठं घटनात्मक पद आहे. आज जत तालुक्यातील तमाम जनतेला माझं विनंती आहे, असले गुंडगिरी आणि असले जे काय कुठलंही जत तालुक्याचे काही नातं नसलेले उमेदवाराला या ठिकाणी सर्व जनता या ठिकाणी विचार करून मतदान केलं पाहिजे. असले गुंड उमेदवाराला आपण ज सगळे जतकरांना माझी विनंती आहे, हद्दपार करा आणि बारामती पे सारखं इथं या ठिकाणी डिपॉझिट जप्त करून पाठवा, अशी माझी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे.